न्यूज आवाज महाराष्ट्राचा बातमी आहे पिंपरी चिंचवड मधून पिंपरी चिंचवड मधील आमदार महेश दादा लांगे आणि विधानसभेत सोसायट्यांमध्ये सुरू असलेल्या दारू दुकाने बंद करण्याबाबत लक्षभेदी सूचना मांडली होती त्यांच्या प्रयत्नांना यश ये येत मोरेवस्ती अंगणवाडीत रस्त्यावरील देशी दारूचे दुकान काल रात्रीपासून बंद करण्यात आलं आहे या निर्णयामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठा आनंद असून या घटनेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला महिलांनी एकमेकांना मिठाई वाटून आनंद व्यक्त केलाय पूर्वी अशाच प्रकारे आमदार महेश लांडगे यांच्याकडे आम्ही तक्रार केली आणि त्या तीन महिन्यांनी आमदार महेश लांडगे यांनी हा प्रश्न मार्गी लावल्यामुळे आमदार महेश लांडगे यांचे साने चौक अंगणवाडी रोडीवरील नागरिकांनी आभार मानले असून सोसायटीमधील मधील सुरक्षिततेसाठी हा निर्णय महत्त्वाचा असल्याचं मत व्यक्त केलं आहे यावेळी माननीय या नगरसेवक कुंदन गायकवाड पांडाभाऊ साठी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते महिला भगिनींनी शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सूचनेचा विश्व विश्वास उचवलेला आहे त्यामुळे खेळदर सर्वांनी दादांचे आभार मानलेले दादांनी फक्त या चिखली गोरवस्ते असेल या भागातून नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या ज्या दारू दुकानां हा जो प्रश्न होता तो अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षवेधी सूचनेद्वारे विधिमंडळात मांडला आणि आताच्या बजेट सेशनमध्ये तो शासनाने आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी तो मंजूर केला आणि त्याद्वारे आदेश निघाले आणि या आदेशाद्वारे कालपासून दुकानं बंद बिल केलेले आहे त्यामुळे खरोखरच सरकारचे सरकारचे आभार आम्ही सर्व नागरिकांतर्फे तर मानतो धन्यवाद बाईचा संसार वाचवला एक घर वाचलं कारण ते दारूमुळे किती संसार उद्ध्वस्त होतात हे आज दादूंनी सगळ्यांना सांगायचं आणि त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं म्हणजे खूप बोलता येते पण शब्द कमी पडतात त्यांनी जे आज हे काम केलं असं काम कोणीच करू शकलं नसतं त्यांनी हे जे केलं ते सर्वात मोठं लाख बोलायचं काम आजची जी तारीख आजचा तो महिना पंचवीस साल हे खूप सर्वांसाठी सर्व स्त्रियांसाठी बहिणींसाठी आया बहिणींसाठी इतकं महत्त्वाचं आहे की म्हणजे याची कुठे हेच नाही होणार मी महे मनापासून आभार करते आणि त्यांना असंच उदर आयुष्य लाभवं आणि सर्वांचे काम त्यांनी मनापासून केले त्यांनी दे ऐकलं ते काम कोणाला ते दादानी दा आज करून टाकलं त्याबद्दल मी दादांचे मनापासून खूप खूप आभार आमचे सगळे सोसायटी आमची पांधव तात्या सगळ्या सगळ्यांचे एकदा गोष्टीला वाद न द्यायला पाहिजे त्याला आता एक एका बाबा आज बरेच वर्ष आम्ही लोकांनी तक्रार केली लोकांना सांगितलं खूप मोरे मोरेवस्ती आले गेले लोक असते पण कोणी सुद्धा आम्हाला आज हक्त त्या काही यशस् आलेला नाही कारण जी व्यक्ती आज मनातली आहे ती बढती कमी करायची बढती लोकांनी साथ दिली आणि मोरेवस्ती हे दुकानं चालू होणे आता लोक म्हणतील की हे दुकानं चालू झाले आणि काय कोणाला त्रास आहे तर हे चालू होतं त्याबद्दल बोलायचं नाही कारण नव्याच हे दुकान होतं लोकसंख्या बरोबर शाळा नव्हती बालवाण नव्हत्या तर लोकसंख्या कमी होती मंडळ नव्हती त्यामुळे लोकांना प्रॉब्लेम नव्हता लेडीज संख्या बाहेर येणं जाणं नव्हतं का की शाळा नव्हत्या मंडल नव्हती कुठे येणं जाणं नव्हतं पण आता प्रॉब्लेम होण्याचा काय झालेलं आहे दुकान होतं आम्हाला बायका लेडीज शाळेत जायला यायला सोडायला घेतात मंडायला घेतात त्यांना कळत गाड्या गिरायला जायचं कुठं फिरायला जायचं काय करायचं की त्यांना आहे बघा या रोडला जाताना ना मुलीच हात धरून ओढला अगं त्यांना काही बोललं तर आम्ही बोलायला गेलो की एकत्र भांडणारा लोक आमच्यासोबत गेले आम्ही काय बोलू शकत नाही बायका पायकाने एवढी काही झालेली आहे ती मी सांगू शकत नाही बरं मी स्वतः मी फक्त लग्नात गेलेले हसा झोपला होता

त्या रस्त्याला हे देशी दारू दुकान आहे आणि बाजूला शाळा आहे शंभर फटाऊ शाळा आहे तरी ह्या मोरेवस्ती जो लोकसंख्या पन्नास हजाराच्या प्लस आहे हा रस्त्याला जाते आता एवढं महिलांना त्रास व्हायचा आहे दारू दुकानाचा की इथं दारू पिणारे लोक संध्याकाळचे बाहेर येऊन काही अस्तव्यस्त असायचे काही रस्ते पडलेले असायचे काही त्याचे आवं कपडे पण असायचे अशी अवस्था बेकार असायची इथं जाणार राही महिलांना खूप त्रास होत होता म्हणजे लहान मुलं असू द्या महिला असू द्या आमचे पालक राहते बारा बारा वाजता इथं कामा येत असताना त्यांना पण खूप त्रास व्हायचा तिथं भांडणं व्हायची गेल्या महिन्यात इथं भांडणं अशी झाली की दहा रुपये दोघं बाहेर आले आणि त्यांनी एकमेकाच्या जोकात जो बाटल्या घातल्या तिथं तिथंच घटना घडलेली असं वातावरण असताना अनेक कंप्लेंट केल्या आणि तक्रारी केल्या जे दिशेदार दुकानचे मालक आहेत त्यांच्याकडे आम्ही वारंवार तक्रार केली पण गेले तीन महिन्यापूर्वी इलेक्शन झालं इलेक्शन या ठिकाणी महिला आले होते दादांनी प्रचारातल्या लोकांनी दादांकडे कंप्लेंट केली किंवा दादा असा असा आमचा विषय आहे हा मार्गी लावून द्या आणि आम्ही तुमचं आभार व्यक्त करतो आणि खरंच मय दाने तीन महिन्याचा विषय मार्गी लावला आणि मोरेवस्थे नागरिकांच्या वतीने आम्ही मैदानाचा आभार व्यक्त करतो मुळ स्वागतिका करून पावडे रावडे आले जे स्वागत दिला बसून येतो म्हणजे आज जर तिथे फक्त स्वास घेतलेला आहे सगळ्या आमच्या नागरिकांनी सगळ्या माझ्या गोष्टींचा आज जर साजरा केला जाते तो आनंदाशी पेढे वाटून जिलेबी वाटून आज सगळ्यांनी आनंद साजरा केला खूप बरं वाटतंय गोष्टीचा दमदार आमदार पैलवान महिला आमच्या सरच मनापासून तेवढंच कौतुक करावं तेवढं कमी आहे कारण आज आणि कुठला विषय असा हातात घेतला आणि तो सोडवला नाही तो विषय हातात घेईल तो सोडवले दादा राहत नाही मी खरंच मनापासून आमच्या प्रभाकर यांच्या वतीने मी प्रतिनिधी म्हणून दादाचं मनापासून धन्यवाद करतो तसंच भारतीय जनता पार्टीचाही धन्यवाद करतो आज देवेंद्र फडणवीस साहेब यांचाही धन्यवाद करतो आमच्या नाही म्हणणं तुम्हाला अजून वाटत

वातावरण असायचे कारण कोणत्या हे महिलांना पण अंदाज लागत नसायचा कायम दरवाजे बंद ठेवून कामे करायला लागायची आजपासून त्यांना एक श्वास मिळालेला आहे आणि ह्याच श्रेयम फक्त दादांना म्हणजे दादांना एकच वादा पहिलवान श्री महेशराव लांडगे यांनी मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एक मुद्दा उपस्थित केला होता पिंपरी शहरातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील असे का जे काही अवैध प्रकारचे बिअर शॉपी असतील त्याचप्रमाणे देशदारी दुकानं असतील अशी दुकानं सार्वजनिक ठिकाणी किंवा लोकपस्तीमध्ये त्याचप्रमाणे सोसायटीच्या प्री मध्ये नाही झाली पाहिजेत आणि सोसायटीच्या परमिशन शिवाय सोसायटीच्या इनव शिवाय ती सुरू करता येऊ नयेत असा मुद्दा लक्ष्मीद्वारे अधिवेशनामध्ये मांडला होता आणि ह्या मुद्द्याला राज्य सरकारने देखील सकारात्मक पाठिंबा देऊन त्या ठिकाणी हा मुद्दा लावून धरल्यानंतर काल एकतीस मार्च पासून हा निर्णय निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे आदरणीय आमदार महेश लांडगे यांनी फक्त पिंपरी चिंचवड शहरासाठीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचा हा मुद्दा होता अशा लोकवस्तीमध्ये आमच्या सोसायट्यांमध्ये अशी देश, देशी दारूची दुकानं किंवा बिअर शॉपी वाईन शॉपे असतील तर आमच्या माता भगिनींना आमच्या महिला भगिनीनं आमच्या लहान मुलांना अतिशय त्रास होत होता आणि हा त्रास आम्ही मागील पाच दहा वर्षापासून भोसरी विधानसभेचे आदरणीय आमदार दादांपुढे मांडत होतो आमच्या फेडरेशन मार्फत असे अनेक सोसायटी आहेत त्या सोसायट्यांमध्ये अशी दारूची दुकान असल्यामुळं आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी या असतील यांच्याकडे सतत पाठपुरा करत होतो परंतु आम्हाला न्याय मिळत नव्हता परंतु आदरणीय दादांच्या माध्यमातून दादानी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केल्यामुळे पूर्ण पिंपरींचवड शहरालाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला याचा फायदा होणार आहे आणि त्यामुळं मी आमच्या फेडरेशन मार्फत त्याचप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रा मार्फत आदरणीय दादांचा आभार व्यक्त करतो की दादांनी कर आमच्या सर्व माय माऊलीचं आमच्या सर्वांचं कारण विधानसभेमध्ये मांडलं आणि आम्हाला न्याय मिळून दिला त्याबद्दल आम्ही दादांचा खूप खूप आभार व्यक्त करतो <स्था> पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा